कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ 2025 निवडणूक सध्या जोरात झाली. व्यापारी विकास आघाडी, व्यापाऱ्यांच्या विकासाचा आणि हक्काचा आवाज यांनी देखील या निवडणुकीत समोर जात आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून मुरलीधर नाईक व कांदा बटाटा लसूण व्यापारी असोसिएशन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव गिरीश पाटील हे सुद्धा आपल्या ताकदीने व्यापाऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी मैदानात उतरले होते. गेल्या अनेक वर्षापासून ही बाजार समिती अशीच रखडलेली होती. पाणी नाही, शौचालय नाही, रस्ते नाही, गटार नाही, कॉन्क्रिटिंग रस्ते नाही, साफसफाई नाही. आपण सर्वांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, मला बहुमताने निवडून दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे आणि मी आपल्या सर्वांचा विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे यावेळी गिरीश पाटील म्हणाले. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मिळून जल्लोष साजरा केला. The bureau report, Discovery TV news.
नजर धारदार, माणूस दमदार. नजर धारदार, माणूस दमदार.
राजाचा जिगर, पब्लिक फिगर.
धुरळा करतोय जिथं बी शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं.
उरुळा करतोय जिथं बी शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं.
नाद करा पण आमचा कुठं, नाद करा पण आमचा कुठं.
नाद करा पण आमचा कुठं, नाद करा पण आमचा कुठं.
हा विजय माझा नसून जो विश्वास जो व्यापाऱ्यांनी माझ्यावर टाकलेला हा त्यांचा विजय आहे आणि त्यांच्या विश्वासात मी सार्थ ठरेन हा मला पूर्णपणे आत्मविश्वास. त्यांच्यासाठी दिवस रात्र एक करून ज्या मूलभूत सुविधा कल्याण मार्केटला गरज आहे ते येत्या 5 वर्षात पूर्ण करण्याची मी ग्वाही देतो.
विकासाची काय योजना आहे तुमची?
विकासासाठी सर्वात प्रथम माझ्यासाठी रस्त्याच्या समस्या आहेत. पूर्ण रस्ते RCC करण्याचा मानस हा माझा आहे. त्याचबरोबर सोलार सिस्टीम पाहिजे आपल्या मार्केटला, कारण लोकांना झिरो लाईट बिल ही योजना चालू झाली पाहिजे. प्रत्येक याच्यात सोलार सिस्टीम आली पाहिजे, ही माझी विनंती आहे बाजार समितीला. आणि त्यासाठी आता मी तर सभागृहात भांडणारच त्यांच्याशी वेळ आली तर.
बरं, मी काय म्हणतो, आपलं नाव आणि आणि तुम्ही कुठल्या पेशातून?
मी गिरीश पांडुरंग पाटील. मी गिरीश पांडुरंग पाटील. आज मी व्यापारी आडते या गटातून संचालक म्हणून निवड झालेली आहे माझी.